नमस्कार, मी चैताली, swad khandeshi चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत cafe style cheese ball recipe share करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. chees boll बनवण्यासाठी मी येथे मोठ्या साईजचा एक बटाटा घेतलेला आहे आणि हा मी उकडून घेतलेला आहे आणि 2 तास पूर्ण थंड करून घेतलेला आहे. बटाटा आपल्याला यूज करताना तो पूर्ण थंड हवा, अजिबात गरम नको. आता मी तो एका खिसणीच्या साहाय्याने मोठ्या बाउलमध्ये खिसून घेते. बटाटा खिसून झाला. आता त्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या मी खिसून घेते. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा मी यामध्ये ॲड करत आहे. तुम्ही जे कोणती भाजी यामध्ये ॲड कराल ती छान बारीक कट करून घ्या. त्यानंतर मी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती पण ॲड केली आणि थोडेसे स्वीट कॉर्न घेतलेले आहे, ते पण मी बारीक कट करून घेतलेले आहेत. तुम्ही आणखी तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये ॲड करून घेऊ शकता, पण कॅफे स्टाईल मी तुम्हाला आज रेसिपी दाखवत आहे, त्यामुळे मी यामध्ये दुसऱ्या भाज्या ॲड केलेल्या नाही आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं. त्यानंतर chilli flakes, red chilli flakes यामध्ये ॲड केले आणि पिझ्झा ऑर्गॅनो आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. पिझ्झा ऑर्गॅनो ॲड करून झाला की आपण यामध्ये एक मोठी वाटी मोझरेला चीज ॲड करत आहोत. आता तुम्ही जे अमूलचे चीज क्यूब येतात ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊ शकतात. आता एक मोठ्या साईजचा आपण आलू घेतलेला होता, त्याला एक मोठी वाटी चीज बरोबर होऊन जातं. हे प्रमाण योग्य आहे. आता चीज जेव्हा आपण घेतो तेव्हा ते आधीच आपल्याला बाहेर काढून ठेवायचं नाही आहे, म्हणजे फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे तेव्हाच तुम्ही चीज फ्रीजच्या बाहेर काढून यामध्ये ॲड करून घ्या. आता मी ते छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला याचे मीडियम साईजचे बॉल बनवून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपल्याला हे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. पटकन होतात, जास्त टाईम लागत नाही. आता मी हे सगळे बॉल बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि आता आपले बॉल्स बनवून तयार आहेत. आणि नंतर आपल्याला एका बाउलमध्ये 2 चमच मैदा घ्यायचा आहे आणि 2 चमच कॉर्नफ्लॉवर मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जास्त पण ॲड करायचं नाही आहे किंवा कमी पण व्हायला नको. मी तुम्हाला दाखवते, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. त्यानंतर मी हे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत आणि हे सुद्धा मी घरी बनवलेले आहे. आता हे बॉल्स आपल्याला या ब्रेड क्रम्समध्ये ॲड करून छान याची कोटिंग करून घ्यायची आहे. आता ब्रेड क्रम्स कसे बनवले तर 4 किंवा 5 ब्रेडच्या स्लाईस घ्यायच्या आहे, त्या मिक्सरला छान बारीक करून घ्यायच्या आणि 2 तास आपल्याला हे फॅनखाली ते बारीक केलेले ब्रेडचे जे क्रम्स आहेत ते सुकवून घ्यायचे आहे. आणि जर इतका टाईम तुमच्याकडे नसेल तर ब्रेडच्या स्लाईस मिक्सरला फिरवून घ्यायच्या आणि मंद आचेवर कढईमध्ये आपल्याला ते 2 ते 3 मिनटासाठी छान गरम करून घ्यायच्या, म्हणजे त्यातलं मॉइश्चर कमी होईल आणि ते थोडे क्रिस्पी होतील. तर आता हे छान यांची कोटिंग झालेली आहे, ही फर्स्ट कोटिंग आहे. तर ह्या सगळ्या बॉल्सला हे क्रम्स आपल्याला असे दाबून व्यवस्थित छान लावून घ्यायचे आहेत. आता मी संपूर्ण चीज बॉलला ब्रेड क्रम्सची छान कोटिंग करून घेतलेली आहे. आणि आता आपण जो कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा घोळ बनवून घेतलेला होता यामध्ये आपल्याला हे बॉल्स ॲड करायचे आहेत. म्हणजे आता आपण सेकंड कोटिंग करणार आहोत. आणि मी गॅसवर एक साईडला कढई ठेवून तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता एक chees boll आपल्याला या घोळमध्ये ॲड करून काढून घ्यायचा आहे आणि या ब्रेडच्या क्रम्समध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता मी 4-5 जे बॉल्स आहेत ते ह्या ब्रेड क्रम्समध्ये ॲड करून कोटिंग करून घेते आणि हे करणं खूप गरजेचं आहे. यामुळेच आपले जे chees boll आहेत ते वरतून छान क्रिस्पी होतात आणि त्याचं टेक्स्चर पण छान येतं. आता तुम्ही बघू शकतात मी छान ब्रेड क्रम्स यावर कोट करून घेत आहेत आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे या बॉल्सवर हाताने दाबूनसुद्धा घ्यायचे आहेत. छान कोटिंग झालेली आहे. आता आपण एका साईडला तेल तापायला ठेवलेलं होतं, त्याची फ्लेम मीडियम करूया आणि यामध्ये हे chees boll ॲड करून घेऊयात. आता तेल आपलं छान गरम असायला हवं, पण जेव्हा आपण chees boll तळायला घेऊ तेव्हा आपली गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो हवी, कारण याला गोल्डन कलर यायला हवा आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे बॉल्स छान तळून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकतात आता आपले बॉल्स तळून तयार आहेत. मी पुढच्या बॅचेस पण तळून घेतल्या आणि आता आपले बॉल्स बनवून तयार आहेत. खूप साधी, सोपी, झटपट होणारी आणि टेस्टी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.